झालेले आहेत, त्याचा असर अजूनही संपलेला नाही आणि त्याच्यामुळे त्यांना ते म्हणावं लागतं आहे. पण या पद्धतीने राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी दबावात राहून महाराष्ट्राचा अपमान करणं हे बरोबर नाही, त्याचा आम्ही निषेध
पण त्यांचं असं म्हणणं आहे किंवा उदय सामंत असं म्हणतायत, कार्यक्रम हा गुजराती लोकांचा होता, त्यांना खुश करण्यासाठी ते बोलून गेले.
करतो. अरे तुम्हाला मग एकीकडे मराठी भाषा सांगायचं, एकीकडे गुजरात्यांना खुश करायचं, उद्या म्हणतील की उद्या पाकिस्तानला खुश करायचं तर जय पाकिस्तानही म्हणतील काय? हे असं होऊ शकत नाही. महाराष्ट्रामध्ये कितीही असेल तरी आम्ही आमच्या विधानसभेतही ते स्वतः उपमुख्यमंत्री आहेत, त्याच्यामुळे तिथेही आम्ही महाराष्ट्राचा जयघोष करतो. आणि आम्हाला आमचे अधिकार संविधानाने दिलेले आहेत की कोणाच्या दबावामध्ये येऊन या पद्धतीने राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी असं वक्तव्य करणे हे बरोबर नाही.
एखाद्या संविधानिक पदावर असलेल्या व्यक्तीनं जय गुजरात बोलणं हे योग्य आहे खरंच वाटतं?
उद्या एक
बघा, आपल्याला त्या त्या राज्यामध्ये गेलं तर त्या त्या राज्यातल्या गौरव आपल्याला करावा लागतं, पण हे महाराष्ट्राच्या भूमीवर तुम्ही आहात. या पद्धतीनं महाराष्ट्राच्या सांस्कृतिक भूमीवर महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांनी जय गुजरात म्हणणं हे खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला कलंकित करण्यासारखं आहे, मराठी भाषेच्या लोकांचा अपमान करण्याचा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राचा अपमान करण्यासारखं आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी जाहीर माफी मागावी. आणि इथं आल्यानंतर अमित शहानी सुद्धा, या प्रधानमंत्र्यांनी सुद्धा जय महाराष्ट्र जय भारत म्हणायला पाहिजे. हे महाराष्ट्राची भूमी आहे, तर तिथं आल्यानंतर त्यांचा गौरव केलाच पाहिजे.
सध्याला मराठीचं वातावरण तसंच पेटताना दिसतं आहे एकीकडे.
उद्या ठाकरेचा विजय मेळावा आहे. काँग्रेसकडनं कशा प्रकारे उभे राहणार आहेत, कोण कोण उभे राहणार, काही तयारी आहे का?
नाही नाही, शिवसेनेकडून काही शिवसेनेकडून तुम्हाला काही निमंत्रण दिलंय का आणि
कसं पाहताय उद्या?
हा, दिलं दिलं दिलं
तुम्ही जाणार आहात का?
जाणार आहात का?
काँग्रेसचे
नाही, आमच्या पार्टीचे लोक जातात.
एक मिनिट, एक मिनिट थांब. नानाभाऊ पटोले आपल्या सोबत.
पुण्यामध्ये अमित शहा यांचा दौरा होता. त्या दौऱ्यादरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जय महाराष्ट्र सोबत जय गुजरात असं देखील बोललेलं आहे.
जय महाराष्ट्र बोलले,
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात.
हेच सांगतो मी. माझी विनंती हीच आहे की ज्या पद्धतीनं फेक नरेटिव्ह सेट केला जातोय त्याच्यातला हा एक प्रकार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय गुजराती एकनाथ शिंदे साहेब बोलले. हा पक्षाचा मेळावा होता का शिवसेनेचा? नाही. हा सरकारी कार्यक्रम होता का? नाही. एका गुजराती समाजाच्या कार्यक्रमाला माननीय एकनाथ शिंदे साहेब गेले होते. आणि तुम्ही आम्ही जरी विचार केला तरी आपण एखाद्या जिल्ह्यामध्ये ज्यावेळी जातो, एखाद्या कार्यक्रमाला जातो, एखाद्या कार्यक्रमाला आपण जेव्हा माणूस बोलवतो आणि त्याचं जर योग्य असेल तर आपण त्याचं कौतुक करतो. त्याच भावनेतनं जय हिंद पहिल्यांदा म्हणाले, जय महाराष्ट्र म्हणाले आणि त्या समूहाच्या कार्यक्रमाला गेले असल्यामुळं जय गुजराती म्हणाले. एक मी आठवण करून देतो आपल्याला, मी अखिल भारतीय नाट्य परिषदेचा विश्वस्त आहे आणि 8 ते 10 वर्षापूर्वी आमचं अखिल भारतीय नाट्य संमेलन हे बेळगावमध्ये होतं, कर्नाटकमध्ये.
आणि आमच्या बरोबरचे अजून एक विश्वस्त आहेत, ते माननीय शरद पवार साहेब आहेत. आणि शरद पवार साहेबांच्या हस्ते अखिल भारतीय नाट्य परिषदेचं त्यावेळी उद्घाटन झालं होतं. त्यावेळी तिथं देखील भाषण संपवताना, मुलाखत संपवताना माननीय शरद पवार साहेबांनी जय कर्नाटका असं म्हटलं होतं. याचा अर्थ शरद पवार साहेबांचं प्रेम नाही का महाराष्ट्रावर? त्याच्यामुळं काही लोकांना अशा गोष्टी निर्माण करण्याची सवय आहे, पण त्याचा कसलाही परिणाम माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या कर्तृत्वावर होणार नाही, व्यक्तिमत्वावर होणार नाही. कारण एकनाथ शिंदे साहेबांना पूर्ण महाराष्ट्र ओळखतो. एकनाथ शिंदे साहेबांची काम करण्याची पद्धत अख्ख्या महाराष्ट्रानं बघितलेली आहे. त्याच्यामुळे कोणाला काहीच सापडत नाही, म्हणून जय हिंद आणि जय महाराष्ट्र कट करायचं आणि फक्त जय गुजराती बोलले अशा पद्धतीचा तोंडारा पिटायचा, हे सगळं आता महाराष्ट्राला माहिती आहे.
ले लिया आपका हिंदी.
सर, क्या भाषा सीखने के लिए, मराठी भाषा सीखने के लिए आंगनवाड़ी और बालवाड़ी जैसी कुछ स्कीम भी आप लोग चालू करेंगे, जिससे मराठी भाषा सीखने में लोगों को आसानी हो?
मेरे ख्याल से नहीं.